समस्या तुमची, संघर्ष आमचा. पोलीस क्राईम न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. अत्यंत भयानक, अत्यंत भयानक घटना, भयानक, भयानक, भयानक म्हणजे दफन केलेला 7 महिन्याच्या बालकाची दफनभूमीमधनं चोरी. आपण घरफोडी बघितली असेल, दरोडी बघितले असतील, पाकिटमार बघितले असतील, पण अंतविधी झालेला त्या कबरीमधली त्या बालकाचा मृतदेह चोरणारा जिल्हा म्हणजे जळगाव जिल्ह्यामधली ही घटना आहे. तर सत्यता काय आहे ते आपण त्वरित लवकरात लवकर पाहू. पहा पोलीस.
दोस्तों और बुजुर्गों, हमारे दिलपुरा में के करीम भाई, इनका जो प्रीमैच्योर डिलीवरी हुई थी और 7 महीने के बच्चे को ईदगाह कब्रिस्तान में 30 दिसंबर को दफनाया गया था. 31 दिसंबर को जब वो वहाँ पहुँचे तो 31 दिसंबर को उन्होंने ये देखा कि बच्चा वहाँ पे नहीं था कब्र के अंदर और वो पर्ची भी वहाँ से हटी हुई थी और वहाँ पे कोई ऐसी निशानी.
पाहिलं की जळगाव शहरामध्ये कशा पद्धतीनं अंधश्रद्धा किंवा मानव तस्करी हा आरोप आज हा समाज करत आहे की खरोखरच पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेली ही घटना आमचे खानदेश प्रमुख असगर शेख खरोखरच आमच्या महाराष्ट्रातल्या चीफ ब्युरोंची एक टीम अशी आहे की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी जर कोणती टीम असेल, सक्षम असेल, जागेवर जाऊन बातमी करण्याचं काम पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह करतं. तर स्पेशल असगर शेख खानदेश प्रमुख म्हणून त्यांनी आपल्या नजरेस किंवा आपल्याला पाहण्यासाठी अत्यंत भयानक प्रकार आज आपण पोलीस क्राईम न्यूज लाईव्हवर पाहत आहात. तेच आमचे खानदेश प्रमुख असगर शेख यांचा हा होता स्पेशल.